नमस्कार मुलांनो, सुप्रभात. सरस्वतीच्या मंदिरातील आजची आनंदी पहाट. भारतीय संस्कृतीत ज्ञानदानाचे महत्त्व सर्वाधिक आहे. यासाठी भारतात ऋषींची आदर्श गुरुकुल पद्धत होती. गुरूंच्या घरी सर्वच शास्त्रांचे ज्ञान मिळायचे. विद्यार्थी गुरुकुलात सर्व कामेही करायचे. शिस्तबद्ध, स्वावलंबी व्हायचे. त्यांच्यावर संस्कृती संस्कार व्हायचे. धर्म, न्यायनीती शास्त्रच नाही तर विज्ञान, शेती, युद्धशास्त्र यामध्ये विद्यार्थी पारंगत व्हायचे. राजपुत्र असो वा जनसामान्य, एकत्र शिक्षण घ्यायचे. गुरुजनांचा आदर व्हायचा. विवेकी विद्यार्थ्यांमुळे समाजात समता, शांती नांदायची. आता गुरुकुलाची जागा शाळांनी घेतली. शाळा म्हणजे मर्मबंध ठेव. ठराविक वयानंतर प्रगत होणाऱ्या बौद्धिक क्षमतेमुळे ज्ञानप्राप्तीसाठी शिक्षण हे गुरुजनांकडेच घ्यावे लागते. प्रत्येकाला आपल्या शाळेतील शिक्षण जन्मभर आठवते. आजही मुलांना शाळेचे आकर्षण आहे. शाळा हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. प्रदीर्घ सुट्टीनंतर मुलांना प्रतीक्षा असते ती शाळा सुरू होण्याची. आता शाळांची घंटा पुन्हा वाजणार, शाळात वर्ग भरणार, नवे शालांत वर्ष, नवे ज्ञान प्राप्तीसाठी विद्यार्थी आतुर आणि ज्ञानदानासाठी शिक्षकही आतुर. शाळा हे सरस्वतीचे मंदिर, त्याचे पावित्र्य सारेच राखतात. इथे संस्कार होतात. जगात ज्ञानियांचाच सन्मान होतो. शिक्षणाने अज्ञानाचा अंधकार दूर होत प्रकाशाने जीवन उजळते. प्रगतीची शिखरं गाठण्यासाठीचे सारे ज्ञान शाळेत प्राप्त होते. मुलांचे शिक्षक वर्गाशी असणारे प्रेमळ नाते हा नेहमीच कुतूहलाचा विषय ठरतो. शिक्षक हे भारताचे भविष्य घडविणारे हे ज्ञान देते ज्ञानदाते. मुलांवर संस्कृती संस्कार करणारे, सर्वांगीण विकासासाठी आनंदी शिक्षण देणारे हे शिक्षक समाजात सदैव आदरणीय आहेत. आता नूतन शालेय वर्ष प्रारंभ होत आहे. या वर्षासाठी विद्यार्थी वर्गाला आणि शिक्षकांना आणि मुलांना शाळेत सुरक्षित ने आण करणाऱ्या आमच्या ड्रायव्हर काकांना सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा. शाळेचा आजचा पहिला दिवस तुम्हाला खूप.